काल पुण्याच्या सभेत माननीय राजसाहेबांनी जर मुसलमान मुल्ला मौलवी हे काँग्रेसला मतदान करा असा फतवा काढत असतील तर मी सुद्धा मुरलीधर मोहोळ यांना समस्त हिंदूंनी मतदान करा असा फतवा काढतो असं म्हटल्याबरोबर संजय राऊतांना मिरची लागली नेहमीप्रमाणे कारण हल्ली हिंदूंच्या बाजूने कोणी बोललं की सगळ्यात आधी जर कोणाला मिरची लागत असेल तर ती संजय राऊतांना लागत असते त्यामुळे त्यांनी अपेक्षेप्रमाणे माननीय राजसाहेबांवरती टीका केली हरकत नाही तुम्ही टीका केलीच पाहिजे तुम्हाला माननीय राजसाहेबांना तुम्ही मानत नाही ना तुम्हाला आवडत नाहीत ते पण निदान बाळासाहेबांना तरी तुम्ही मानता की नाही बाळासाहेबांचा आदेश तरी तुम्ही पाळता की नाही बाळासाहेब हे नेहमी देशद्रोही मुसलमानांना लांड्या बोलायचे त्यांच्या एका सभेमध्ये त्यांनी म्हटलं होतं की स्वतःच्या माणसांचा द्वेष करायचा आणि मुसलमानांना खुश करण्यासाठी प्रयत्न करायचे अशांची खरं तर सुनता केली पाहिजे हे माझं नाही बाळासाहेबांचं म्हणणं आहे आणि हे ज्यावेळी बाळासाहेब बोलले होते त्यावेळी तुम्ही बाळासाहेबांच्या सोबत होत काही दिवसांपूर्वी शिवसेना भवनमध्ये उठा म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी मुसलमान मुल्ला मौलवींची बैठक घेतली विशेष बैठक का तर लोकसभेला त्यांना चांगलं मतदान मुसलमानांकडून व्हावं म्हणून काल परवा तुमचे अमोल कीर्तीकर त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटातला आरोपी इकबाल मुसा याच्याबरोबर प्रचारात फिरत होते मुसलमानांच्या देशद्रोही मुसलमानांच्या मांडीवरती जाऊन बसणारे हे संजय राऊत यांना राजसाहेबांच्या फतव्याचा राग आला तुम्ही जर खरंच बाळासाहेबांना मानत असाल त्यांचे आदेश पाळत असाल तर एकदा त्यांच्याप्रमाणे खरे हिंदुत्ववादी असाल तर ते जसे देशद्रोही मुसलमानांना लांड्या बोलायचे तसे एकदा बोलून दाखव इकबाल मुसा या लांड्याशी आमचा काही संबंध नाही म्हणून आणि हे जर तुम्हाला जमत नसेल तर बाळासाहेब जसं सांगतात त्याप्रमाणे स्वतःची सुंता करून घ्या लवकरच